आई आणि आप्पा आणि त्यांच्यासोबत आलेला एक छोटासा पाहुणा. तो बघा लहान पोरांसारखा.
येस पाय ना.
हा ही बघा आई. हाय आई, सांग बरं.
हाय.
Ice cream.
Ice cream हा ते वाट बघतो ना तू कधी खाशील. हा का,
आजी बरोबर आहे.
मग कोणी तुम्हीच तळले?
मग मी त्याला मग
तर मम्मी आणि मोनाली का भांडायला लागल्यात? हे तर मलाच आवडते हे वेफर्स मला हे वे Hey guys, welcome welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मस्त अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि मला सुट्टी नाही आहे, माझी सेकंड आहे. मोनालीची आज सुट्टी आहे आणि पप्पांची पण सुट्टी आहे. तर ती दोघांना गेलेले आहेत डी मार्टला. तर मी आताच ब्लॉग करायला सुरुवात केलेली आहे आणि आमच्याकडे आलेले आहेत मस्त असे पाहुणे आलेले आहेत. तर कोण पाहुणे आलेले हे तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तर आहे ते तुम्ही ताट टायटल आणि थंबनेल बघून समजून गेलात असाल की आज कोण आलेलं आहे. तर आज आलेले आहेत आई आणि आप्पा आणि त्यांच्यासोबत आलेला एक छोटासा पाहुणा. तो कोण आहे ना ते दाखवतो, थांबा तुम्हाला. आणि त्याची एक क्लिपसुद्धा दाखवतो, तो आला तेव्हा कसा रडत होता ना ते तुम्ही पटकन बघून घ्या. तो म्हणजे तुम्हाला बाकीचे दाखवतो, थांबा. ऋषू कसं रडायला लागलाय आमचा आल्या आल्या.
भेटतो भेट बरा आहे तो.
हे बघा ऋषू इकडे बघ रे,
तो काय बाबाच्या बरोबर जाऊन संध्याकाळी जाणार भेटतो त्याला.
हे बघा
अय टुसू,
कसा रडतोय बघा लहान पोरांसारखा.
येस पाय ना.
हा बघा कसा रडतोय. तुझा आईस्क्रीम खाजा ना, वितळेल नाही तर नंतर. आता आज लाईट जाईल मग नंतर वितळेल ते फ्रीजमध्ये. ऋषू आमच्यासाठी आहेत ना आईस्क्रीम घेऊन आलाय ना रे, आईस्क्रीम आणि वेफर्स घेऊन आलाय आणि आता रडून दाखवायला लागलाय. मग मितला नाही आणलंस का? अरे मित काय करतो, काय अभ्यास करतो? दोन दिवस काय अभ्यास केलास का आज करायला लागलाय मोठा? हे बघा आई, हाय आई.
हाय.
ते बघा इकडे आई आहे ना, आप्पा तर झोपले पण ना. हा ऋषूचा अभ्यास तो करत होता, आता टाकून ना पळाला कुठे. मम्मी बनवत आहे जेवण ना. हा बघा ऋषू. हाय ऋषभ. आत्ताच त्याने वेफर्सचं पॉकेट खाल्लंय, आणलेलं स्वतःनेच आणलं आणि स्वतःनेच खाऊन पण टाकलं. आणि दुसरी काय खाऊ आणले ऋषू आम्हाला? आप्पा झोपल्यात, आप्पा मगाशीच आल्याला झोपून गेले ना रे. ऋषू काय काय खाऊ आणलंय सांग बरं.
Ice cream.
Ice cream हा ते वाट बघतो ना तू कधी खाशील ना. पण खराब झाले तरी मला तशीच लावलेली आहे, कपडे धुवायला लावलं जातं. आम्ही मोनाली आणि पप्पा येतीलच थोड्या वेळात डीमार्टवरून सामान घेऊन. आणि ऋषू आमच्यासाठी घेऊन आलाय मस्त असं चिप्स, जे त्याला स्वतःलाच आवडतात खूप सारे. आणि आईस्क्रीम पण आणले त्याने. तर मम्मी मी आईस्क्रीम खाऊ ना?
खान उद्या दवाखान्यात जा.
अरे कहना क्या चाहते हो?
थोडंसंच खाईन, कारण की मला खाऊशी वाटलंय, कारण की मी कधीपासून आईस्क्रीम नाही खाल्लंय. मागे पण खाल्लं होतं माझ्या बड्डेच्या टाईमलाच आणि मी आजारी पडलो होतो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आजारी डायरेक्ट दवाखाना.
बाळा तेल.
हां आता तर आता मम्मी आता जेवण बनवत आहे, तर मम्मीला तेल काढून देतो आणि तुम्हाला भेटतो.
तिथली घासायची आहे म्हणून काढत नाही, तिकडे घालणार आहे. जिरं पण काढ ना तिकडून.
थांब. हां, हे बघा कसं लंगडून दाखवायला लागलाय ऋषभ.
धुतलाय पाय ना.
काय रे, काय झालं तुला? हां,
पाय दुखते.
कशाला पाय दुखते? कुठे गेलतास? मग उड्या कमी मारायच्या ना.
मी खेळतच नाही.
खेळतच नाही न खोटं. आम्ही त्या दिवशी आलेलो तेव्हा खेळत होतास ते.
ते तर बॉल पण फुटला.
आणि ऋषूची एक्झाम झाली ना रे, मग किती पर्सेंटेज पडले तुला, किती मार्क्स पडले सांग बरं.
अजून नाही माहित.
मग त्या मगाशी सांगू होता पंधरा मार्क भेटले, मध्ये नापास झालास ना?
नाही. नाही.
खोटा. हे बघा गॅलरीमध्ये मस्त चिमणी पण आले.
पंधराच्या वरती
एक खारुताई बघ कुठे आहे.
खारुताई गेली येऊन. खारुताई पण मगाशी आलेली आमच्याकडे.
ते कोपऱ्यावर बघ बघ येते ना खाली खाऊन जाते बघ.
ती बघ, ती बघ, तिथून बघ. आवाज आला ना की आवाज आला की पळून जाते. पप्पा इथे तांदूळ ठेवतात ना चिमण्यांसाठी, ती खारुताई पण येते खायला. हा मग निघून दे ना, मग धुवून होते त्यानंतर मग रिन्सला लावू.
निघालं तर किती निघतं तेवढं झाले नसती.
काय रे ऋषू, उद्या ऋषूला तीन दिवस सुट्टी होती, तर स्कूल चालू होईल ना रे?
पिसा पिसा पिसा.
मग जाशील का नाही स्कूलला?
नाही.
मग आणि ऋषू आल्याला रडत पण होता, त्याची व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच. तुला ह्याच्यावरती काय सांगायचं आहे ऋषू, तू का रडत होतास?
तूच तर रडवलं.
मी काय रडवलं? मी तर फक्त सांगितलं. काय सांगितलं मी?
तू का मला काय काय बोलत होता ते?
तर मग लगेच ऋषू नौटंकी करून रडायला लागला, आई आप्पा आहेत म्हणून ना रे.
बरा वेळ लागत तो हे मी काय म्हणते पण फिरून फिरून फिरून
तसं तर मी नाही रडलेला कधी आई बापांचं.
परत पाणी काय टाकायचा, परत बराच वेळ टाइमपास होतो बाबा ते मशीनचा ना कशीनचा.
हो चला तर मम्मी आता जेवण करते आणि मोनाली ते पण आता येतील थोड्या वेळात. तुम्हाला दाखवतो मग ते आल्यावरती काय काय घेऊन आले डीमार्ट. ॲक्च्युली मलाच जायचं होतं डीमार्टला, मोनाली आणि मला, पण पप्पांची सुट्टी होती म्हणून पप्पा गेले, नाहीतर मग आम्ही मस्त ते डीमार्ट शॉपिंगचा, ग्रॉसरी शॉपिंगचा Vlog पण केला असता, पण तो नाही केला कारण की मोनाली गेली होती ना, त्याच्यामुळे तिने काही शूटच नसेल केला. चला आता मोनाली आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आता मोनाली हाक मारते बघा, काय का आली पण.
जा ना.
हे बघा
हो बोल, पप्पांनी बोलवलंय तुला.
हाक मारतो, जा रे ऋषू घेऊन ये.
काय रे, तुला सुट्टी काय आज?
हे बघा मोनाली आली आणि तर मोनाली हाक मारत होती, तर मी येईसपर्यंत ती आली पण वरती. आता आपण खालती जाऊन बघूया. थांबा काय सामान आणलंय. आपण ती चप्पल घालून जायला तुटली तर आपण शिवाय घालते. हा आला. काय ग मोनाली, खूप लवकर आले तुम्ही.
काय?
झोपायला तरी तिला घेतल्याशिवाय झोप नाही.
कोण मी?
मी त्याला भीती तशी उत्पन्न झाली त्याची, भीती तशी त्याला बसलेलं.
हे गाईस, तर आता आहेत ना मी खातोय मस्त असं आईस्क्रीम आणि खूप दिवसानंतर आईस्क्रीम खाणार आहे मी, कारण की मला आईस्क्रीम खाल्लं की लगेच आजारीच पडतो.
अरे कहना क्या चाहते हो?
मोनाली तुला पाहिजे का?
तर आई ते मगाशी आल्या तेव्हा आई ते म्हणत ऋषू तो खालती खेळायला गेलाय, त्याच्या वाटणीचं पण आहे, त्याच्या वाटणीचं ठेवायला लागेल नाही तर रिंगाणाच घालेल तो, त्याला ठेवलं नाही तर ना गं मोनाली. तर चला आता आईस्क्रीम खातो.
मी नाही खात.
कोणा कोणाला आईस्क्रीम आवडते लवकर कमेंट करून सांगा बरं मला. मला नको
खाईल मी नंतर.
कोणा कोणाला आईस्क्रीम आवडते डब्याचं सांगा. आई तुम्ही खाता का?
नाही बाबा.
ऋषभ गेलाय खालती, त्याच्या वाटणीला ठेवून दिले तर त्याच्या त्याला जर ठेवलं नाही ना तो रिंगाणाच खाईल.
नाही, धिंगाणा नाही घालणार.
तर चला आता आम्ही आईस्क्रीम खातो, मम्मी जेवण बनवते, मग जेवण बनवल्यावरती आम्ही जेवू. आता आप्पा बघा बसल्यात आता उठून,
झोप काढली.
आई पण बसले. चलो bye bye.
A few minutes later.
तर हे बघा ऋषू आता आला खेळून ना. ऋषू आला ना रे खेळून?
होय, हॉटस्पॉट दे पाच मिनिटं रिचार्ज करायला.
ऋषू बघा आप्पांना नाही आवडत, आप्पांना दुसरा आईस्क्रीम आवडतो ना रे.
बाटलीतला.
मग आता आई ते आल्यात आणि आई ते गोष्टी सांगायला लागल्यात गावावरून कसे कसे आले ते ना.
हो, कसे कसे आले.
आई त्यांनी आता फक्त आईस्क्रीम आणि काय आणलेलं रे, वेफर्स आणलेले, पण अगोदर आहेत ना अण्णांच्याकडे होते ना, मग तेव्हा आम्हाला अगोदरच पाठवून दिलं होतं. अं, काय हो पाठवलं होतं आई ते?
पातवड.
पातवड आणि मग त्या दिवशीच
खाल्लं का नाही का?
खजुऱ्या. मी नाही खाल्ला एकदा.
पातवड आणि खजुऱ्या,
मला
कधी घेऊन ठेवली आम्ही निघलो ते यायला तेव्हा घेऊन ठेवली.
काय?
काय दही दही ना काय दही नाही ना काय
हा, दही.
पातवड खजुऱ्या न
दही.
कोंबडा.
कोंबडा पाठवून दिलेला होता श्रावण महिना लागायच्या आधी, मग आम्ही तो खाल्ला. आणि ते पातवड पण जरा असे आंबट आंबट असे लागत होते हो, तसे लागत होते.
नाही म्हणजे आंबट म्हणजे कसं आता दह्यात ते आंबट होणारच.
दारी वारली मग ते हा आंबट नाही, आंबट लागणार होतं.
तर तू
ऋषूने खाल्ले का नाही रे? खाल्लेस का नाही पातवड?
नाही यांना आणि पण बरं खाल्लं.
यांच्यापेक्षा ते निदानीच खाल्लं, निदानीच जास्त खाल्लं.
इकडे तलीत तर तिकडं खाय तलायची बरोबर आहे.
हा का? मग कोणी तुम्हीच तळले?
मग मी तळलं, मग त्याला मी काय लवकर तळणार नाही, त्याने हे तसंच राहतील. मग घेतलं तळलं, याने पण नाही जास्त खाल्लं, दोन तीन खाल्लं मी
त्याला मच्छी मटण पाहिजे ना खाऊ पाहिजे?
तो पण नाही काय आता मच्छी मटण पहिले खायचा,
काय रे, खाऊ पाहिजे ना तुला? मग कशाला खातोस आईस्क्रीम?
पहिले बरं खायचा, आता मटण हे नाही.
हा,
मग कशाला आईस्क्रीम खातोस, खाऊ आवडत नाही तर?
खाऊ ना आईस्क्रीम पण चांगलं.
मग आईस्क्रीम पण खाऊच आहे. तर मम्मी आणि मोनाली का भांडायला लागल्यात? काय काय मोनाली,
कारण की मी सगळा खाऊन घेऊन.
खाऊ ते घेऊन आले.
काय काय मोनालीने डीमार्टमधून काय काय आणलंय बघू थांबा आपण.
अरे ते मी आणला मला.
हे कोणाला आणलंय?
अरे पण तो माझावाला फेसवॉश नाही आणला, स्वतःचा फक्त फेसवॉश आणला.
तो नव्हता तिकडे. तो म्हणजे ग्लो अँड लवली चेंज झाला वाटते, मी घेतला.
पण हा तर तू लावत नव्हती ना आता.
नाही, पण मी लावेल ना. मी सांगितलं मी ट्राय.
न माझा फेसवॉश नाही आणला बघा.
तो नव्हता तिकडे, सांगते तरी पण ऐकत नाही.
यांचे पण केलं घरी खा खाऊ खाऊ धंदा आणले बाबा.
न काय काय आणलंय दाखव. कपडे टाकलेस का सुकत?
हो, शिकवू नको तुम्हाला कट.
घे रे, खायचे का नाही खात नाही?
हा बघ, न्यू मस्त ग्लो अँड लवली आलाय.
त्यांचे तर फार बाबा बाबा नुसती खाऊ खाऊ
दाखव.
हा बघ.
खाऊ कधी एक पिशवी.
हे बघ ग्लो अँड लवलीचा.
हे काय ह्याच्यात काय आणलं काय काय?
आणि हे हे तर मलाच आवडते. हे वेफर्स मला हे वेफर्स मला खूप आवडते.
मम्मीने पण जाम केलं.
ह्याच्यावर मी काहीच नव्हतं सांगत.
हे नाही मला आवडत.
अरे पण मी आणलंय ना, तू नव्हतं सांगितलं तर.
आणि हे बघा, आम्ही घरी केक बनवतो तरी पण घेऊन आले दुकानातून कपकेक.
दे त्याला रोज तुला खायला. तर चालूच ठेव.
हे बघ जा, हे पण आणलंय.
आणि हे पण मला आवडते चिप्स आणि हे मला आवडते. हे आलू शेव पण मला खूप आवडते.
आलू भुजिया.
हे त्याला भेट तुला भेटतात तर हे कशाला आणलं?
हे कुठे भेटते?
ते मला आवडतं, ते पण मला आवडतं.
हे थोडी भेटते.
काय
काय आवडतंय?
आणि हे चिप्स आणि हे मला खूप आवडते आणि हे पण मला खूप आवडते.
हे
त्याला एक कपकेक दे मोनाली, त्याला आवडत असेल तर.
हो का त्याच्यात पण आणलेच केक.
दे ग त्याला.
काय रे, कपकेक खातोस का?
नको.
नको फोडू नको नको.
घे ना,
खा ना, घे. दे त्याला एक काढून.
काल तर काल आबा जीप
तोंडाने कोण फोडते
चॉकलेट.
घेतले, चॉकलेटा घेतले, आंबट आंबट.
ह्याच्यात अख्खा खाऊ आहे.
नाही. ह्याच्यात काय आणलंय मोनाली?
एक बाजू तर त्याला ह्याच्यात काय फक्त असेल साखर, अजून काय
घे ना.
घे आता फुडलाय.
डाळी बिळी असतील, उडदाची डाळ, उडदाची
बघा, खातो तरी पण नौटंकी करतो, मला नको मला नको.
उडदाची नव्हती
मीठ, हे ते हे ठेव बाजूला.
नाही बाई, मी नाही खात.
काय त्याच्यात साबण तिने दिसले याच्यावरच राहू दे, नंतर खोलतो.
मग ह्याच्यात पप्पानी भरले.
चला, तर ह्याच्यामध्ये तर सामानच आहे फक्त आणि ह्याच्यामध्ये सगळं मोनालीने खाऊ आणलं होतं.
हो, हे पनीर नेऊन ठेव.
हे पनीर तुला नाही ठेवता येत?
ते काढू.
मम्मी जेवण झालं का ग?
भाजी शिजते ना.
नको मला, खा ना तू. हे पनीर तेवढे फ्रीजमध्ये ठेवून देतो, बाकीचं सामान आहेत ना. आता मम्मी काढत आहे म्हणजे बघत आहे, नाही तर नंतर बघेल थोड्या वेळात.
नको, त्यांचे पण आणले होते हे खात, मला
चला.
नको मला, खा तू.
नको.
खा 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 तू, तुझा तुझ्या
तू खा ना. अरे खा ना, हे बा आहेत ना.
का रे एवढा का लाजायला लागलायस आज खायला?
तूच ठेव.
काय झालं? अरे घे ना, खा.
नको मला.
हा ना.
घे, घे.
ऋषू लाजायला लागलाय आज खायला, तो डायटिंग वरती आहे म्हणून.
अरे हात रुमाल.
हात रुमाल घेऊन आला.
चॉकलेट चॉकलेट
ते कॉटनचे आहे बघ ते.
काय पण उचलतात आणि देतात.
खाऊन आलो.
हा
का आपल्या घरी काय मिळत नाही?
त्या हातरुमालावर आमचं दरवेळेस भांडण होते.
तर घरी काय मिळत नाही?
फुकट का?
हो, हात रुमाल.
एकशे एकोणतीस रुपयाचं आहे.
हो.
मग मला पण दे का एक कपकेक.
एक नाही, सहा रुमाल,
सहा आहेत, सहा.
हा.
सहा रुमाल.
हा.
सहा आहेत.
कोणाकोणाला हे वाले कपकेक आवडतात सांगा बरं कमेंट करून लवकर लवकर. आपा खाता का?
काय?
अरे सोयाबीन हेच भेटलं दुसरं.
का हो?
One hour later.
हे गाईस, तर आता आई आणि ऋषू वगैरे टी व्ही बघायला लागले आणि टाईम झालेला आहे जेवायचा, कारण की मला जायचं आहे सेकंडला, मला लेट पण झाला आहे, पावणे दोन वाजल्यात, मला अडीच वाजेपर्यंत जायला लागते ना.
अरे धुवाई तरी ना चिकट झालं.
मी रसगुल्ल्याचा डब्बा पण आणलाय.
मग कुठे टाकला असतो?
तो त्याच्यातच आहे.
मग चला ना, तुम्हाला मी जेवायला मम्मी काय करते दाखवतो थांबा.
सगळं
आता मम्मी आहेत ना पापड तळत आहे
कुणी सांगितलेलं तेवढं सगळं आणलंय.
घरी बनवलेले मस्त असे बघा उडदाचे पापड त्याला तळत आहे जेवायला. आणि हे लोणचं पण मम्मीने घरीच बनवलं आहे, मस्त बनवलं आहे, पण आम्ही खाऊ शकत नाही कारण की खाल्लं तर लगेच आजारी पडायला होते.
सगळं तुला खाल्लं तर आजारी पडायला होते. खातो कशाला मग? काय नको खाऊ.
तुम्हाला मम्मी खरंच लोणचं आणि सूट नाही होत ना गं लोणचं थंड वगैरे, ते मी घेऊन जातो.
चिकट झाले ते जास्त.
तर मम्मी आता पापड तळते. जेवायला काय काय बनवलं तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तिकडे आहे लोणचं, ह्याच्यामध्ये आहे भात, ह्याच्यामध्ये आहे मटकीची सुकी भाजी,
आणि ह्या तुझ्या फेवरेट मिरच्या.
मला नाही आवडत. आणि ह्याच्यामध्ये आहे डाळ आणि ह्याच्यामध्ये आहे तळलेल्या मिरच्या, ज्या पप्पांना खूप आवडतात. थांबा दाखवतो. हे बघा तळलेल्या मिरच्या, आणि ऋषूला पण खूप आवडतात ना रे ऋषू, तुला पण मिरच्या आवडतात ना खूप खायला?
नाही खात. नाही, त्या तुला नाही.
आणि मम्मी आता तळत आहे उडदाचे पापड. आता आम्ही जेवून घेतो आणि मग जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. मी आता कामावर जाताना डायरेक्टला दीड वाजलाय. हे गाईस, तर आता आमचं जेवण वगैरे मगाशीच
त्याच्यात बरं वाटलं ना, बसवत पण
काय
झालं आणि आई मम्मी वगैरे
नव्हतं.
बसवो ना या खिडकीत एवढे ते बायको.
सगळे झोपले आहेत. आप्पा पण झोपल्यात, बोलायला लागल्यात, झोपल्यात.
म्हणून मी माझा पण त्याच्यात खत दाखवला, तर नाही मम्मी मला टेस्ट दिलेला आहे रक्त चेक करायचं नाही.
आणि हे बघा मी कणपणीची तयारी पण केलाय. आता काम मम्मी हळू बोल जराशी. कामावर जायला आता निघालोय मी.
आता आईला काय नाही ना होत ना ग?
हा जरा
आता मी कामावर जायला निघालोय कारण माझी सेकंड शिफ्ट आहे.
हो ना मग.
आता वाजलेले आहेत अडीच वाजले आहेत.
दाखवून येईल नाही. मग मी सांगते थांबला या
आणि हा बघा ऋषू, ऋषू इकडे गेम खेळत बसला, इकडे पप्पा पण आहे.
बघीन ना आता एकदा इथं चांगलं दाखवलं डॉक्टर.
हाय ऋषू,
आपल्या जवळचा डॉक्टर का पण आपल्याला एवढा ट्रीटमेंट झाली तेवढ्या लांब जावं का?
गेम खेळतोस ना? जेवलास का तू सांग बरं.
हो.
एक दोन वेळा जास्त एखादी वेळा डॉक्टर बघा.
हो काय हो. ऋषू फक्त डाळ भात जेवला, त्याला भाजी खाल्ली नाही त्याने, म्हणून तेवढा हडकुळ आहे बघा ना रे.
तसा डॉक्टर इकडे असला तर इकडे जायचं. तो आयुर्वेदिक औषध देतो वाटते ना.
तर चला आता मी पण कामावर जातो आणि तुम्हाला डायरेक्टली संध्याकाळी भेटतो.
इकडे वाणगावच्या एखाद होता, मी ऐकलेलं, विचारेल कोणाला वानगावच्या इकडं
आता मोनाली आणि आई पण जाणार आहेत बोईसरला भाजी आणायला, पण मोनाली काय शूट नाही करणार ना ग, त्याच्यामुळे आता मी बघू संध्याकाळी आल्यावर Vlog शूट करेल, नाही तर मग हा Vlog इकडेच एंड करेल, उद्याला दुसरा Vlog शूट करेल.
ही जायची ना मोनाली प्रगतीची मम्मी. काय वानगावच्या इकडे कुठेतरी एक डॉक्टर होता फार चांगला आहे, जेवणा जेवणानं त्याला सांगायचं होतं.
बाय बाय, संध्याकाळी भेटू आपण आता.
प्रगती.